नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण Latur मुंबई, Latur pune या दिवाळी स्पेशल रेल्वे सुरू होणार आहेत त्या रेल्वे गाड्यांबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. Latur ते मुंबई या मार्गावर दोन रेल्वे सुरू होणार आहेत आणि Latur pune या मार्गावर एक रेल्वे सुरू होणार आहे. दिवाळीमध्ये प्रवाशांसाठी या रेल्वे खूप महत्त्वाच्या ठरणार आहेत. लातूरहून मुंबईला खूप लोक प्रवास करतात आणि लातूरहून पुण्यासाठीही खूप लोक प्रवास करतात. त्यामुळे मध्य रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी दिवाळीसाठी खास या रेल्वे चालू केलेल्या आहेत. Latur Hadapsar express शून्य चौदा एकोणतीस शून्य चौदा तीस ही गाडी Latur येथून सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार आठवड्यातील चार दिवस ही गाडी लातूरहून हडपसर म्हणजे पुण्यासाठी चालणार आहे. ही गाडी सव्वीस सप्टेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर या काळामध्ये चालू राहणार आहे. या गाडीच्या एकूण पस्तीस फेऱ्या होणार आहेत. ही गाडी Latur येथून सकाळी नऊ वाजून तीस मिनिटाला Latur येथून सुटणार आहे आणि हडपसर येथे दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटाला पोहोचणार आहे. आणि हडपसर येथून दुपारी चार वाजून पाच मिनिटाला ही गाडी हडपसर येथून लातूरसाठी सुटणार आहे आणि Latur येथे रात्री नऊ वाजून वीस मिनिटाला पोहोचणार आहे. ही गाडी Latur, हरंगुळ, dharashiv, बार्शी, कुर्डवाडी, जेऊर, दौंड, हडपसर अशा प्रकारे स्टॉप घेत ही गाडी धावणार आहे. या गाडीला Latur मुंबई गाडीचा रॅक वापरण्यात येत आहे. या गाडीला एकूण एकवीस कोच आहेत. यामध्ये आठ स्लीपर, सहा ए सीचे, चार जनरल, दोन एस एल आर अशा प्रकारची कोच कंपोजिशन आहे. त्यामुळे या गाडीमध्ये रिझर्वेशन मिळणार हे कन्फर्म आहे. फक्त ही गाडी हडपसरपर्यंतच चालवण्यात येत असल्यामुळे चिंचवड, पिंपरी या भागातील लोकांना थोडा त्रास होत आहे. तिथून ट्रान्सपोर्टची सुविधा कमी असल्यामुळे लोकांना ही गाडी पुण्यापर्यंत चालवावी किंवा चिंचवडपर्यंत चालवावी अशी लोकांची मागणी होत आहे. पण रेल्वेला सध्या पुणे येथे प्लॅटफॉर्मची कमतरता असल्यामुळे ही गाडी हडपसरपर्यंत चालवावी लागत आहे. ही गाडी आठवड्यातील चार दिवस चालणार आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार. Latur येथून सकाळी नऊ वाजून तीस मिनिटाला सुटणार आणि हडपसर येथे दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटाला पोहोचणार आणि हडपसर येथून दुपारी चार वाजून पाच मिनिटाला सुटणार आणि Latur येथे रात्री नऊ वाजून वीस मिनिटाला पोहोचणार. परत ही गाडी रात्री दहा वाजून तीस मिनिटाला मुंबईकडे रवाना होणार. अशा प्रकारे या गाडीचा टाईमटेबल असणार आहे. तसेच लातूरहून मुंबईसाठी दिवाळी स्पेशल अजून एक गाडी चालू झालेली आहे. शून्य अकरा शून्य पाच शून्य अकरा शून्य सहा मुंबई Latur एक्सप्रेस ही गाडी आठवड्यातील एक दिवस चालवण्यात येणार आहे.
गुरुवारच्या रात्री आणि शुक्रवारच्या पहाटे, शुक्रवारी पहाटे बारा वाजून तीस मिनिटाला ही गाडी सुटणार आहे. ही गाडी दादर, ठाणे, कल्याण, लोणावळा, pune, उरुळी, दौंड, भिगवण, जेऊर, केम, कुर्डुवाडी, बार्शी, dharashiv, हरंगुळ, Latur अशा प्रकारचे स्टॉप घेत ही गाडी धावणार आहे. मुंबईतून ही गाडी शुक्रवारी पहाटे बारा वाजून तीस मिनिटाला सुटल्यानंतर Latur येथे त्याच दिवशी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटाला सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटाला Latur येथे पोहोचणार आहे. आणि शुक्रवारी दुपारी चार वाजून तीस मिनिटाला ही गाडी Latur येथून मुंबईसाठी रवाना होणार आहे आणि मुंबई येथे शनिवारी पहाटे चार वाजून दहा मिनिटाला पोहोचणार आहे. ही गाडी सव्वीस सप्टेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर या काळामध्ये आठवड्यातील एक दिवस चालवण्यात येणार आहे. दिवाळीमध्ये खूप लोक लातूरहून मुंबईला प्रवास करतात आणि मुंबईहून लातूरला प्रवास करतात. त्या सर्वांच्या सोयीसाठी ही गाडी खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्याबरोबरच लोकमान्य टिळक टर्मिनस ते Latur या मार्गावर अजून एक रेल्वे चालू करण्याचा रेल्वेचा प्रयत्न चालू आहे. त्या गाडीचा टाईमटेबल आला की आपण लवकरच कळवू. सद्यस्थितीला Latur हडपसर आणि Latur मुंबई, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते Latur अशा प्रकारची आठवड्यातील एक दिवस चालणारी एक रेल्वे सुरू झालेली आहे. त्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन रेल्वेविषयी माहिती घेण्यासाठी Somesh Ratna यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेण्यासाठी Somesh Ratna यूट्यूब चॅनलला जरूर फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.